जय महाराष्ट्र मंडळी, जय महाराष्ट्र. एवढ्यासाठी की महाराष्ट्राचे दोन सुपुत्र Raj ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची परत एक वेळेस आज रविवारच्या दिवशी भेट झालेली आहे. खरं तर हा सुट्टीचा दिवस आहे, परंतु महाराष्ट्रातल्या बहुतांशी राजकारण्याला आजचा रविवारचा दिवस फार अवघड गेलेला दिसतोय. निमित्त होतं Raj ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेण्याचं. उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त Raj ठाकरे हे मातोश्रीवरती गेले, त्यांचा वाढदिवस त्यांनी साजरा केला, त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यानिमित्ताने एक अर्धा तास दोघांमध्ये चर्चा झाली आणि त्यानंतर मग Raj ठाकरे तिथून बाहेर पडले. आता या घटनेकडं एक साधा विषय म्हणून सुद्धा पाहता येतं, परंतु ही घटना साधा विषय म्हणून पाहता येण्यासारखी नाही आहे, कारण अठरा वर्षानंतर उद्धव ठाकरे आणि Raj ठाकरे हे एकत्रित भेटलेले आहेत. अर्थात यापूर्वीही Raj ठाकरे मातोश्रीवरती गेले आहेत, परंतु त्या त्यावेळेला अनेक कौटुंबिक कारणं होते. बऱ्याचदा बाळ ठाकरे हे आजारी होते, त्या निमित्तानं ते गेले होते. मुलाचं लग्न असताना सुद्धा दोन हजारमध्ये एकोणीसमध्ये Raj ठाकरे मातोश्रीवरती गेले होते लग्नाच्या निमित्तानं पत्रिका देण्यासाठी. परंतु ही भेट उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासंदर्भातली आहे आणि ते अठरा वर्षामध्ये प्रथम घडत आहे आणि तेही मनसे आणि शिवसेना एकत्रित येईल अशा चर्चा चालू असताना. त्याचबरोबर याही चर्चा चालू होत्या की Raj ठाकरे युतीला अनुकूल असं वागत नाहीत. आपण सुद्धा आपल्या काही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की Raj ठाकरे इतके उत्साही दिसत नाहीत जितके उत्साही उद्धव ठाकरे आहेत. परंतु आज Raj ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन एका अर्थानं उद्धव ठाकरे आणि Raj ठाकरे ही एकत्रितपणे येऊन येणाऱ्या काळामध्ये इलेक्शन लढतील या गोष्टीला दुजोरा देण्यासारखं वातावरण निर्माण केलं किंवा त्याला अनुकूल असं वातावरण तयार केलंय असं म्हणावं लागेल. अर्थात आज त्यांची भेट झाली म्हणून त्यांची युती झाली असं म्हणणं आज तर ते योग्य होणार नाही, परंतु युती होण्याच्या पूर्वी जे काही अनुकूल असं वातावरण तयार होणं आवश्यक असतं, त्या अनुकूल वातावरण तयार होण्यासाठी लागणाऱ्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्यापैकीची ही एक महत्त्वाची गोष्ट अशी म्हणावं लागेल, ही महत्त्वाची घटना म्हणावं लागेल. आणि त्या अंगानं महाराष्ट्रामधील तमाम शिवसैनिकांना, मनसैनिकांना आणि महाराष्ट्रातील त्या सर्वच लोकांना, Marathi लोकांना ज्यांना हे दोन भाऊ एकत्रित यावं असं वाटतंय त्या सर्वांना मनस्वी आनंद झाला असेल यात शंका नाही. हे दोन भाऊ एकत्रित यावेत यावर आपल्या प्रतिक्रिया काय आहेत निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.